पतीपासून विभक्त राहणाऱ्या महिलेला लग्नाचं आमिष तसेच मुलाला सांभाळण्याचं आमिष दाखवत वेळोवेळी लैंगिक शोषण केले, तसेच व्यवसाय करायची थाप मारत विवाहितेकडून 15 लाख रुपये उकळले असल्याचं समोर आलंय. शेख सोहेल शेख जहीर असे आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरात एक 35 वर्षीय पीडित महिला आपल्या पतीपासून विभक्त राहत होती. तिला 15 वर्षांचा मुलगा आहे. ही महिला कॉल सेंटरमध्ये नोकरीला असताना तिची ओळख शेख सोहेल शेख जहीर याच्याशी मार्च 2022 मध्ये झाली होती. भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. भेटीदरम्यान सोहेलने तिला लग्नाचं तसेच मुलाला सांभाळण्याचं आमिष दाखवत शारीरिक संबंध निर्माण केले. यानंतर वारंवार महिलेचं लैंगिक शोषण करीत होता. दरम्यान पीडितेकडून सोहेलने व्यवसाय करायची थाप मारत सुमारे 15 लाख रुपये उकळले. पीडितेने चिकलठाण येथील घर विक्रीतून आलेले पैसे सोहेलला दिले होते. पीडितेला दुसरे घर घ्यायचे असल्याने तिने सोहेलकडे पैशाची मागणी केली असता सोहेलने तिलाच मारहाण करीत बदनामीची धमकी दिली. 21 सप्टेंबर 2024 मध्येही सोहेलने महिलेच्या घरी येऊन पैशाची मागणी करत तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून सोहेल विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आमच्याकडे जे आहे तर काल एक BNS 69नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे आहे की जी फिर्यादी आहे आणि जो आरोपी आहे हे अगोदरपासूनच एकमेकांना ओळखत होते. ही जी मुलगी आहे म्हणजे तिचं लग्न झालं होतं सोलापूरला. सोलापूरमध्ये ती काही दिवस राहिली, त्या व्यक्तीपासून तिला मुलगा झालेला आहे. पण त्यानंतर त्यांच्यामध्ये काही वाद वगैरे झाल्याने ते एकमेकांपासून विभक्त झाले. तर सदरची जी महिला आहे ती परत इथे संभाजीनगरमध्ये राहायला आली आणि ती अगोदर कॉल सेंटरवर वगैरे काम करत होती, खाजगी काम करायची उदरनिर्वाहासाठी. तर त्यावेळेस तिची ह्या आरोपी जी आहे शेख सोहेल यांच्याशी ओळख झाल्यामुळे त्यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. सदरच्या व्यक्तीने तिचा विश्वास जिंकला आणि मग त्यांचे एकमेकांशी संबंध येऊ लागले आणि तिला आश्वासन दिलं की मी तुझ्याशी लग्न वगैरे करेल म्हणून. आणि नंतर तिने तिच्या गावाकडचं घर वगैरे विकलं, त्यापासून जे अमाऊंट तिला मिळालेली ते अमाऊंटसुद्धा त्याने तिच्याकडून घेतलं आणि आपण काही व्यवसाय वगैरे करू अशा पद्धतीने तिला सांगितलं. आणि त्यामुळे तिच्यासोबत तिची इच्छा नसताना सुद्धा शारीरिक संबंध ठेवण्यात आले. आणि आता तिने जर आणखी त्याला पैसे नाही दिले किंवा ते संबंध नाही हे केले तर तो तिला टॉर्चर करत आहे, तुझ्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत आहे, तिला मारहाण करण्याची धमकी देत आहे. त्या त्रासाला कंटाळून सदरच्या महिलेने जे आहे आपल्याकडे फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार आपण जे आहे BNS 69 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून सदर आरोपीला तात्काळ आपण ताब्यात घेतलेला आहे शोध घेऊन आणि सदरची पुढील कारवाई आम्ही करत आहोत. आज PCR साठी आम्ही सदर आरोपीला प्रेझेंट करणार आहोत.